Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी. आपण पाहतात news twenty four Sahyadri. पाहूयात दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये.
जोरदार पावसामुळे मेडिकल पाण्यात, शस्त्रक्रिया प्रभावित. नागपुरात हाहाकार, सात तासात दोनशे सत्तावीस मिमी पाऊस, पाचशेहून वस्त्या जलमय. पाचवीत शिकणारी सोलापूरची अंतरा नरुटे पोहोचली आफ्रिकेतील सर्वात उंच पर्वतावर. जमठा रिंग रोडवर सुरू होणार ऑक्सिजन पार्क. आलमट्टीतून दोन लाख विसर्ग करा तरच सांगली कोल्हापूर जिल्ह्यात पूर थांबेल. विधानसभा निवडणुकीसाठी ahmednagar जिल्ह्यातील सात जागांवर काँग्रेसने ठोकला दावा. आठ हजार जणांचे अर्ज, पण बाराशेंनाच सूर्यघर. कोल्हापूर सांगलीतील चित्र. नुकसानग्रस्तांना तत्काळ भरपाई मिळवून द्या, जिल्हाधिकाऱ्यांचे निर्देश. सर्व यंत्रणांचा घेतला आढावा. शुक्रवारी रात्रीपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे भिवंडीतील सखल भागात साचलं पाणी. मालाडमध्ये वकिलाच्या ऑफिसमध्ये लाखोंची चोरी, मौल्यवान वस्तूसह दीड लाखांची रोकड लंपास. तिसऱ्या आघाडीचा प्रयोग शक्य, अजितदादांचे नाव घेत प्रकाश आंबेडकरांचे सूचक विधान. केंद्राने गंभीर दखल घेऊन कारवाई करावी, पूजा खेडकर प्रकरणी शरद पवारांची स्पष्ट प्रतिक्रिया. जागांसाठी आग्रह करणार नाही, राज्याला स्थिर सरकार देणे हेच आमचे मुख्य उद्दिष्ट, शरद पवारांचं वक्तव्य. शरद पवार अजितदादा एकत्र येऊ शकतात, विधानसभेपूर्वी काहीही होऊ शकते, एनसीपी नेत्यांचा दावा. लाडकी बहीण योजनेवरून जरांगेंची सरकारवर टीका, म्हणाले पंधराशे रुपये तीन दिवस पुरणार नाही. अजित पवारांचं पिंक पॉलिटिक, गुलाबी रंग विधानसभा निवडणुकीत यश मिळवून देणार. काँग्रेसचा मुख्यमंत्री होऊ शकतो, बाळासाहेब थोरातांनी व्यक्त केला विश्वास. विधानसभेच्या जागा वाटपाची चर्चा राज्य पातळीवरच होणार, महाविकास आघाडीचा हा चेहरा, नाना पटोलेंचं मोठं विधान. बेस्ट मुख्यमंत्री कोण, उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे, बच्चू कडूंचे सूचक विधान. विधानसभा निवडणुकीपूर्वी शरद पवारांना मोठा दिलासा, निवडणूक आयोगाने बिगुल आणि तुतारी हे मुक्त चिन्हे गोठवली.
मनोज जरांगे यांनी चक्क देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक केलं. अहिल्यानगर नामांतरणास चॅलेंज, हायकोर्टात याचिका दाखल, सुनावणीची तारीख पडली. भाजपाला सोडचिठ्ठी देत माजी राज्यमंत्री मधुकरराव किन्हाळकर करणार आज राष्ट्रवादीत प्रवेश, शरद पवारांच्या उपस्थितीत होणार पक्षप्रवेश. अमोल कोल्हेंच्या घरी अतुल बेनके, शरद पवारांची भेट, अजितदादा गटाला बसणार धक्का.
सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.